भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल ना? मग आपले व्हिडिओज पाहताय ना? मी आज तुमच्यासाठी कार्तिक मास अध्याय पठण सिरीज घेऊन आले आहे. तरी व्हिडिओ पूर्ण पहा व आपल्या व्हिडिओला लाईक तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
नमो भगवते वासुदेवाय. अध्याय 25. श्रीकृष्ण म्हणाले, हे प्रिय सत्यभामे, याप्रमाणे नारदाचे भाषण ऐकून पृथुराजाच्या मनाला अद्भुत कथेबद्दल विस्मय व आनंद झाला. नंतर नारदाची उत्तम प्रकारे पूजा करून त्यांना निरोप दिला. या कारणाकरता माघ मास, कार्तिक मास व एकादशी ही तीन व्रते मला फार प्रिय आहेत. वनस्पतीत तुलसी, महिन्यात कार्तिक मास, तिथीत एकादशी तिथी व क्षेत्रात द्वारका ही मला फार प्रिय आहे. इंद्रिय निग्रह करून या तिहींचे जो सेवन करील तो मला जसा फार प्रिय होतो तसा यज्ञादिकांनाही प्रिय होणार नाही. या व्रतात्रयाचे सेवन करणाराला माझे कृपेने पातकासंबंधी भय करण्याचे मुळीच कारण नाही. सत्यभामा म्हणते, हे नाथ, तुम्ही जे दुसऱ्याने दिलेल्या पुण्याने कलहामुक्तीला गेले असे सांगितले, हे मोठे आश्चर्यकारक आहे. असे सामर्थ्य ह्या कार्तिक मासाचे आहे म्हणून तुम्हाला तो प्रिय आहे की त्यातील केवळ स्नानाच्या पुण्याने पतिद्रोहादी पातके गेली. दुसऱ्यांना केलेले पुण्य दिले तर मिळते, न दिलेले पुण्य मिळण्याचा काही मार्ग आहे की नाही सांगा. श्रीकृष्ण म्हणाले, दुसऱ्यांशी न दिलेली पुण्यपातके जशी कर्माने प्राप्त होतात ते तुला विस्ताराने सांगतो, श्रवण कर. कृतादी तीन युगामध्ये कर्म करणाराचे फलभागे क्रमाने देश, गाव व कुल ही होतात. कलित मात्र पाप पुण्य करणारा सुख दुःख भोगावे लागते. संसर्ग न करता फल कसे प्राप्त होते त्याची व्यवस्था सांगितली. आता संसर्गापासून पाप पुण्य दुसऱ्यास कसे प्राप्त होते ते ऐक. एकत्र मैथुनाने, विवाहादी शरीर संबंध केल्याने, एकत्र पात्रात भोजन केल्याने पुण्य पाप जे असेल त्याचे अर्ध फल प्राप्त होते. अध्ययन शिकवल्याने, दुसऱ्याचे याज्ञिक केल्याने व एका पंक्तीला जेवल्यानेही पाप पुण्याचा चौथा भाग अप्रत्यक्ष पर्यायाने प्राप्त होतो. एका आसनावर बसल्याने, एका यानात बसल्याने, अंगाला अंग लावल्यामुळे व दुसऱ्याचा उच्छ्वास लागल्याने त्याच्या पापपुण्याचा दहावा भाग प्राप्त होतो. स्पर्शास्पर्श केल्याने, भाषण केल्याने व दुसऱ्याची स्तुती केल्याने त्याच्या पापपुण्याचा दहावा भाग प्राप्त होतो. एखाद्याची भेट घेणे अथवा त्याच गोष्टी ऐकणे व त्याचे स्वरूप मनात आणणे यापासून त्याचे पापपुण्याचा 100वा हिस्सा प्राप्त होतो. जो दुसऱ्याची निंदा, कपट व धिक्कार करतो तो आपले पुण्य त्याला देतो व त्याचे पातक आपण घेतो. जो मनुष्य पुण्य करणाराची सेवा करतो तो त्याची स्त्री, चाकर किंवा शिष्य नसेल व सेवेप्रमाणे त्याला द्रव्य दिले नसेल तर तोही सेवेच्या योग्यतेप्रमाणे पुण्य करणाराचे पुण्यांशाचा भागी होतो. एका पंक्तीला जेवणाकरता वाढलेल्या पात्रांचे जे उल्लंघन करेल तो त्याला स्वपुण्याचा सहावा हिस्सा देईल. स्नान संध्यादिक करीत असता जो दुसऱ्याला स्पर्श करील किंवा त्याशी भाषण करील त्याला आपले कर्माचे पुण्याचा सहावा हिस्सा देईल. धर्मकृत्याकरता जो दुसऱ्याजवळ द्रव्य मागतो व त्या द्रव्याने जे धर्मकृत्य करतो त्या धर्मकृत्याचे सर्व पुण्य द्रव्य देणाऱ्याला मिळते. दुसऱ्याचे द्रव्याचे हरण करून जो पुण्यकर्म करतो त्याला द्रव्य चोरल्याचे पाप लागते व पुण्यकर्माचे फल द्रव्याचे मालकाला मिळते. दुसऱ्याचे ऋण परत न देता जो मरतो त्याचे पुण्य द्रव्याचे मानाप्रमाणे त्या सावकाराला मिळते. बुद्धी सांगणारा, अनुमोदन देणारा, साहित्य देणारा, बळ उत्पन्न करणारा हे पाप पुण्याचा सहावा हिस्सा घेणारे आहेत. राजा आपल्या प्रजेच्या पाप पुण्याचा सहावा हिस्सा घेतो. शिष्यापासून गुरु, स्त्रीपासून पती, पुत्रापासून बाप, तसेच पतीपासून स्त्री ही पुण्याचा अर्धा भाग घेतात. मात्र ती स्त्री पतीच्या मर्जीप्रमाणे वागणारी, पतीला संतोष देणारी असावी. दुसऱ्याकडून दानाधिक पुण्यकर्म करवणाऱ्याचे पुण्य त्याचे ते करणारे चाकर किंवा पुत्र नसतील तर त्या कर्त्याला सहावा भाग मिळतो. वृत्ती देणारा वृत्ती भोगणाराच्या पुण्याचा सहावा भाग घेतो, मात्र तो त्यापासून आपली किंवा दुसऱ्याची सेवा करून घेणारा नसावा. याप्रमाणे दुसऱ्याने केलेली पाप पुण्ये त्यांनी दिली नाहीत तरी ती प्राप्त होतात. कलीमध्ये हा नियम नाही. पाप पुण्य करणारा ज्याचा तो आपला कर्माचे फळ भोगतो. पूर्वी याविषयी एक पुण्यकारक गोष्ट घडली, ती तुला सांगतो आहे, जी ऐकली असता पुण्य व ज्ञान प्राप्त होते. इति श्री पद्मपुराणे कार्तिक मास महात्म्ये पंचविंशोऽध्याय गोडः.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. राधे राधे.